नमस्कार. स्पर्धा परीक्षांमध्ये हमखास विचारल्या जाणारा एक विषय म्हणजे Alphabetical Series. तर आज आपण ही सिरीज कशी सोडवायची हे अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. चला, सुरुवातच एका आव्हानाने करूया. स्क्रीनवर दिसणारी ही अक्षरांची मालिका बघा. पहिल्यांदा पाहिलं की वाटेल, अरे हे काय आहे? पण थांबा, यात एक लॉजिक आहे. खरं तर याचं उत्तर आणि अशा अनेक कोड्यांचं उत्तर एका साध्या नियमात लपलेलं आहे. चला तर मग तो नियम काय आहे तेच बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि मूळ नियम हा आहे की इंग्रजी वर्णमालेतल्या प्रत्येक अक्षराला एक विशिष्ट क्रमांक दिलेला असतो. म्हणजे ए साठी 1, बी साठी 2, असं झेडपर्यंत. ही जी टेबल आहे ना, ही आपली मास्टर की आहे असं समजा. या सिरीजमधले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला फक्त या अक्षरांच्या क्रमांकांमधला फरक शोधायचा असतो. सगळा खेळ याच क्रमांकांचा आहे. चला तर मग आता ही मास्टर की वापरून पहिल्या प्रकारचा प्रश्न सोडवून बघूया, जो आहे मालिकेतील पुढचं पद शोधणे. आता ही सिरीज बघा, SCZ TDB वगैरे. यातला पॅटर्न शोधण्यासाठी आपण प्रत्येक गटाचं अक्षर अक्षर करून विश्लेषण करूया.
प्रत्येक गटातलं पहिलं अक्षर बघा, S T U V. म्हणजे काय, तर प्रत्येक वेळी एकने पुढे जाते. दुसरं अक्षर C D E F, हे पण एकनेच पुढे जाते. आणि तिसरं अक्षर झेड नंतर बी, म्हणजे दोनने पुढे, झेड नंतर ए आणि मग बी. म्हणजे पॅटर्न आहे +1 +1 आणि +2.
तर मग या सगळ्या पॅटर्नला एकत्र केलं की आपल्याला आपलं अंतिम उत्तर मिळतं. व्ही नंतर डब्ल्यू, एफ नंतर जी आणि एफ नंतर दोन अक्षरांनी एच. झालं की नाही सोपं?
आता जरा वेगळ्या प्रकारचं आव्हान बघूया, म्हणजे दिलेल्या गटांमध्ये न बसणारा किंवा वेगळा गट ओळखायचा.
इथे चार गट दिले आहेत. यापैकी तिघांमध्ये एकसारखं लॉजिक आहे, पण एक गट मात्र त्या लॉजिकमध्ये बसत नाही. तोच आपल्याला शोधायचा आहे.
आता हे टेबल बघा, सगळं किती स्पष्ट होतंय. CGJमध्ये +4 +3चा फरक आहे. EILमध्ये पण +4 +3, MQTमध्ये पण तोच फरक. पण OSUमध्ये काय होतंय? +4 आणि +2. म्हणजे हाच तो गट आहे जो इतरांपेक्षा वेगळा आहे.
म्हणूनच OSU हे आपलं बरोबर उत्तर आहे, कारण त्यातला पॅटर्न इतरांशी जुळत नाही. चला, आता आपण आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे परत जाऊया. आत्तापर्यंत जे शिकलो त्याचा वापर करून तो प्रश्न सोडवून बघू.
आठवतोय ना हा प्रश्न? याची खरी गंमत झेड नंतर वर्णमाला पुन्हा ए पासून कशी सुरू होते हे समजण्यात आहे. इथे बघा, पॅटर्न अगदी ठरलेला आहे. पहिल्या अक्षरामध्ये गुणिले 4, दुसऱ्यांमध्ये गुणिले 6 आणि तिसऱ्या अक्षरांमध्ये गुणिले 8चा फरक आहे. आणि जेव्हा अक्षर झेडच्या पुढे जातं तेव्हा ते परत ए पासून मोजलं जातं. याला चक्रीय क्रम म्हणतात.
तर हे नियम सातत्याने लावले की आपल्याला कळतं की ह्या मालिकेतील पुढचं पद CMN हे आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर कोणत्याही वर्णमाला मालिकेचा प्रश्न सोडवण्यासाठी एक सामान्य पद्धत आहे, जी आपण आता पाहूया. या काही सोप्या पायऱ्या आहेत. प्रत्येक अक्षराचा क्रमांक लिहा, त्यांच्यातला फरक शोधा, तोच पॅटर्न पुढे चालू ठेवा आणि हो, झेड नंतर ए येतो हा वर्तुळाकार क्रम लक्षात ठेवा. बस इतकं केलं की उत्तर हमखास मिळतं. चला, आता तुम्ही जे शिकलात ते वापरून बघण्याची वेळ आली आहे.
इथे सोडवण्यासाठी काही मालिका आहेत. थोडा वेळ घ्या, स्क्रीन पॉज करा आणि आपण ज्या पद्धती पाहिल्या त्या वापरून यांचे कोड क्रॅक करण्याचा प्रयत्न करा.
तर मूळ संकल्पना आणि ती सोडवण्याची स्पष्ट पद्धत समजल्यावर ही गोंधळात टाकणारी अक्षरं आता सोडवता येण्याजोग्या कोड्यामध्ये बदलतात. आता मला सांगा, कोणतंही वर्णमाला कोडं सोडवणं शक्य आहे की नाही? नक्कीच आहे.